या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बी के प्रोडक्ट्स शहादा.
मंदाणा परिसरात परतीच्या पावसाने झोडपले, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शहादा तालुक्यातील मंदाणा, असलोद व पिंपर्डे परिसरात आज रोजी एक वाजेच्या सुमारास परतीच्या पावसाने हाहाकार माजवला असता या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दिवाळी विक्रीसाठी लावलेली दुकाने तुफानी वाऱ्याने व पावसामुळे विस्कळीत झाली. व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला. शेतकऱ्यांचा तोंडात आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावून घेतला आहे. काढणीस आलेला कापूस, मका तसेच शेतात तोडणीस तयार असलेली केळी या पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हताश झाले आहेत. पावसासोबत आलेल्या जोरदार वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे केळी व कापूस यांचे झाडे पडली असून या पावसामुळे वीजपुरवठा खंडित झाला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे पंचनाम्याची मागणी केली आहे. ग्रामीण भागात दिवाळीचा सण पावसामुळे फिकाच झाला असून शेतकरी वर्ग आर्थिक अडचणीत सापडला आहे. या अवकाळी पावसाविषयी हवामान खात्याने देखील पूर्व सूचना दिली नसल्याने काढलेला मका शेतातच असल्याने पावसामुळे वाहन जाऊ शकत नसल्याने शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. या परिसरात पावसाचा जोर कायम असून शेतकरी आपला जीव मुठीत धरून आहे. S M T V मराठीसाठी संजय मोहिते, मंदाणा.
असलोद मंदाणा परिसरला एकदम जबरदस्त हवा आणि पाणी होता. त्याच्यामुळं जवळजवळ कापूस, पपई, केळी सगळं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं कृषीवाल्यांनी ताबडतोब पंचनामा करावं अशी एक माझी एक विनंती आहे. आजचा पाणी खूप जबरदस्त झाला पूर्ण परिसरामध्ये.